नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, आता लोकसभेची निवडणूक होऊन बरेच दिवस झालेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रकारचे प्रचार, मग भारतीय जनता पार्टीकडून असेल, नरेंद्र मोदींकडून असेल, अमित शहाकडून असेल किंवा जे काही काँग्रेस प्रणित इंडी आघाडी, जे काही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पक्ष होते यांच्याकडून अनेक प्रकारचे प्रचार असतील, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे प्रचार आपण हे सगळे पाहिले. यामध्ये अनेक प्रकारचे मुद्दे समोर आले. काँग्रेसने वेगवेगळ्या प्रकारचे खोटे नाटे मुद्दे यामध्ये समाविष्ट केले होते. मग लोकशाही धोक्यात कशी येईल, आरक्षण लोकांचं धोक्यात कसं येईल, मुसलमानांचा हक्क कसा हिरावून घेतला जाईल, अशा पद्धतीचं एक फेक नॅरेटिव्ह इंडी आघाडी, विशेषतः काँग्रेस आणि काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी किंवा काँग्रेसच्या I T सेलनी मोठा प्रोपोगंडा केला होता. आणि याचं नुकसान भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक, राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्ये आपल्याला पाहायला भेटलं. खरं तर यावेळची दोन हजार चोवीसची परिस्थिती अशी होती की दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचे दोनशे ब्याऐंशी खासदार निवडून आले होते आणि दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टीचे तीनशे तीन खासदार निवडून आले. आणि यावेळेस तिसऱ्यांदा अशी परिस्थिती होती की भारतीय जनता पार्टी कदाचित साडेतीनशेच्या टप्पा पार करील आणि एन डी ए मिळून चारशेचा आकडा येईल. पण हे सगळं जेव्हा चारशे पार चारशे पार म्हटलं त्यावेळेस विरोधकांनी जे काही फेक नॅरेटिव्ह तयार केलं की यांना चारशे पार कशाला पाहिजे, तर लोकतंत्र धोक्यात आणण्यासाठी, लोकशाही धोक्यात आणण्यासाठी, यांना गोरगरिबांचं S C S T O B C यांचं आरक्षण काढण्यासाठी, मुसलमानांचा मतदानाचा हक्क काढण्यासाठी यांना चारशे पार पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण देशामध्ये निवडणुकांमध्ये पाहिल्या आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फटका उत्तर प्रदेशमध्ये बसला, महाराष्ट्रात बसला. वारंवार एखादी गोष्ट जेव्हा खोटी सांगितली जाते, तीच तीच सांगितली जाते. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं. जेव्हा एखादी गोष्ट वारंवार सारखी सारखी तीच तीच येते त्यावेळेस समोरचा माणूस सुद्धा विश्वास ठेवू लागतो की कदाचित हे असं असू शकतं. यांनी नेमकं तेच केलं. लोकशाही धोक्यात आहे, लोकतंत्र खर खतऱ्यात आहे, एस सी एस टी हे आरक्षण जाणार आहे, लोकांचे मतदानाचे हक्क जातील, तानाशाही येईल, हुकुमशाही येईल, देशामध्ये निवडणूकच होणार नाही, ही शेवटची निवडणूक आहे, अशा प्रकारचं एक फेक नॅरेटिव्ह तयार केलं आणि याच्या माध्यमातून तळागाळामध्ये अशा प्रकारचं खोटं वारंवार सारखं सारखं तेच लोकांवर बिंबवलं आणि यामुळं भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात फटका बसला. हेच एका पंचतंत्राच्या कथेतून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी त्यांच्या भाषेत कसं सांगितलंय हे तुम्ही एकदा पाहून घ्या.
आप लोगों की बातों पर पंचतंत्र की एक कथा याद आती है, आपने सुनी होगी। चार ठग थे, एक किसान एक बकरी लेकर के जा रहा था। तो चारों ठगों ने कहा कि इस किसान से बकरी कैसे ली जाए। तो हो सकता है कि उनको थोड़ा लोक लाज रही हो, तो उन्होंने कहा चलो छीन तो नहीं सब पाएंगे, तो एक काम करते हैं, चारों अलग अलग जगह खड़े हो जाते हैं और अलग जगह अलग जगह खड़े होकर के हम लोग ये बोले कि भाई ये कुत्ते का बच्चा कहां लेके जा रहा है। तो एक वो किसान बेचारा अपनी बकरी के बच्चे को कंधे में रख करके लेके जा रहा है। तो पहले ठग के पास से गुजरता तो बोलता, अरे काका ये सब क्या ले जा रहा है, ये कुत्ते के बच्चे को अपने कंधे में लेके क्या जा रहा है। किसान बोलता, अरे धूर्त कहीं के, ये कुत्ते का बच्चा नहीं बकरी का बच्चा है। वो हंसते हुए ताल वो हंसते हुए चुप हो जाता है। आगे अगले चौराहे पे जाता दूसरा ठग, अरे काका ये तो कुत्ते का बच्चा आप कहां लेके जा रहे हैं। वो बोलता है, उसको भी डांटता है, अरे पागल हो गए क्या, अरे कुत्ते का बच्चा नहीं बकरी का बच्चा है। अगले आगे बढ़ता है, फिर चौथीसरा ठग मिल जाता है, वहां भी फिर यही बात उसको बोलता है। चौथे ठग ने भी कहा तो किसान को विश्वास हो गया, उसको लगा कि भोला भाला किसान, अन्नदाता किसान, मेहनती किसान, उसको विश्वास हो गया, यार एक व्यक्ति झूठ बोलेगा, लगता है कि मेरी दृष्टि दोष ही मुझे हो गया है, लगता है ये कुत्ते का बच्चा ही है, उसने फेंक दिया उसको। चारों ठगों का काम पूरा हो गया और चुनाव में खटाखट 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 एक लाख का बॉन्ड, एक लाख का बॉन्ड कहां गया अब?
तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले की काच की हंडी बार बार चढती नाही. तेव्हा खोटं खोट्याचा जे काही आयुष्य असतं ते अतिशय कमी असतं. एखाद्या वेळेस खोटं चालून जातं, वारंवार खोटं चालत नाही, नेहमी नेहमी खोटं चालत नाही. खोट्याच्या आधारावर तुम्ही एखादी निवडणूक जिंकून जाल, पण तुम्ही कायमच खोटं बोलून आणि तेच तेच बोलून निवडणूक जिंकू शकत नाही. कारण लोकशाही आहे, लोकतंत्र पण आहे. निवडणूक झाली, विरोधकांच्या जागा निवडून आल्या. ज्यांचं असं म्हणणं होतं की ईव्हीएम हॅक होईल आणि मग चारशे पार होतील, दुनिया होईल, असं काही झालं नाही. उलट भारतीय जनता पार्टीच्या जागा वाढायला पाहिजे त्या कमी झाल्या. आता हे लोकतंत्र असल्याशिवाय झालंय का? खरं तर ईव्हीएम जर हॅक होणार होतं किंवा जर भारतीय जनता पार्टी ईव्हीएम हॅक करून खासदार वाढवत होती तर त्यांचे चारशे नाही साडेचारशे खासदार यायला पाहिजे होते. पण हे सगळं भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींना बदनाम करण्यासाठी काँग्रेसने आणि काँग्रेस बरोबर असलेले हे जे काही चुटभैये नेते, मग अखिलेश यादव असेल किंवा तेजस्वी यादव असेल, ममता बॅनर्जी असेल, उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी यांच्या एक लक्षात आलं की नरेंद्र मोदींच्या विकासावर किंवा सरकारच्या कामावर आपण नरेंद्र मोदींबरोबर दोन हात करू शकत नाही, म्हणजे नरेंद्र मोदींना आपण हरू शकत नाही. कारण आपल्याकडे नरेंद्र मोदींच्या विरोधात सांगायला दुसरं काहीच नाहीये. या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींच्या सरकारने अतिशय चांगलं काम केले. खरं तर विरोधकांना कुठलाही कुठला असा आरोप, भ्रष्टाचाराचा एक रुपयाचा आरोप सुद्धा मोदी सरकारवर करता आला नाही. ही एक जमेची बाजू आहे. पण मग आता करायचं काय? निवडणुका तर आपल्याला जिंकायच्या किंवा निवडणुकीमध्ये आपण जर कार्यकर्त्यांना जर ऊर्जा दिली नाही तर आपले पक्ष हे दुकानं संपून जातील. मग भोळ्या बाबड्या समाजाला म्हणा किंवा भोळ्या बाबड्या जनतेला म्हणा, सांगण्यात आलं की भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना चारशे पार कशाला पाहिजे, तर तो लोकशाही खतम करण्यासाठी पाहिजे किंवा आरक्षण संपवण्यासाठी पाहिजे किंवा मुसलमानांचा हक्क हिरवण्यासाठी पाहिजे. पण काही जो काही प्रकार आता भारतीय जनता पार्टी उत्तर प्रदेशामध्ये एक नंबरची पार्टी होती, आजही भारतीय जनता पार्टीचं उत्तर प्रदेशामध्ये सरकार आहे. दोन हजार सतरा पर्यंत अखिलेश यादव यांचं सरकार उत्तर प्रदेशमध्ये होतं. सतरा पासून आतापर्यंत जवळजवळ सात वर्ष झालेत उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचं एक हाती सरकार आहे. पण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीची मोठी हार झाली. आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार इथं मोठ्या संख्येने होते, पण तीच परिस्थिती राहिली नाही. उत्तर प्रदेशामध्ये समाजवादीचे सर्वात जास्त खासदार निवडून आले. याचं कारण फक्त एवढंच आहे की वारंवार एखादी गोष्ट खोटी सांगून सांगून जे काही परिस्थिती निर्माण केली आणि याचा फायदा उत्तर प्रदेशमध्ये खरं तर समाजवादी पक्षाला आणि समाजवादी पक्षाबरोबर जे काही काँग्रेस काँग्रेसनी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाबरोबर युती केली. खरं तर काँग्रेसची हैसियत फार काही नाहीये, तरी पण या लोकांनी एकत्र येऊन मुकाबला केला आणि यावेळेस मुसलमानांनी एक गठ्ठा मतदान काँग्रेसला आणि समाजवादीला केलं, कुठेही विभागणी झाली नाही आणि त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसला. पण सरकार आज असल्यामुळं सरकारमध्ये मुख्यमंत्री आदित्यनाथ आहे. आता या सगळ्या घटना होतात, ते कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती कधी कधी निर्माण होते, कधी कधी, पण या सात वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय व्यवस्थित आहे. सात वर्षात कुठेही दंगल झाली नाही, क्राईम रेट अगदी खाली आलेला आहे. तरी पण उत्तर प्रदेशमध्ये हे समाजवादी म्हणा किंवा काँग्रेसचे लोक योगींना बदनाम केल्याशिवाय राहत नाही. काही काही घटना अशा घडतात आहे.
आणि काही आप्त स्वकीय पण अल्पसंतुष्ट लोक भारतीय जनता पार्टीत पण आहे, ते सुद्धा काही योगींना त्रास देण्याचं काम करतात. खरं तर भितरघात सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे, त्यामुळेच भारतीय जनता पार्टीचे सीट कमी आले. पण उत्तर प्रदेशची परिस्थिती अशी आहे की उत्तर प्रदेशमध्ये आजही योगींवर लोकांचा भरोसा आहे आणि त्यांचे जे काही बुलडोजर बाबा म्हणून जी काही प्रसिद्धी झाली ती लोकांना आजही मान्य आहे. लोकांना योगीजींचं काम मान्य आहे. लोकांना उत्तर प्रदेश सोडा, बाकीच्या काही राज्यांमध्ये सुद्धा लोक म्हणतात की आम्हाला योगी सारखा मुख्यमंत्री पाहिजे. मग आता काही घटना होतात आहे, बलात्काराच्या घटना असतील किंवा छेडाछाडीच्या घटना असतील, मग त्यावर जे काही भाष्य योगींनी केले ते पण तुम्ही एकदा ऐकून घ्या.
आपको बुलडोजर से डर लगता है, लेकिन ये निर्दोष के लिए नहीं है, उन्हीं अपराधियों के लिए है जो प्रदेश के नौजवानों के भविष्य के साथ खिलवाड़ करते हैं, जो प्रदेश के व्यापारी और बेटी की सुरक्षा में सेंध लगाने का काम करते हैं, जो प्रदेश के अंदर अराजकता पैदा करके सामान्य लोगों का जीना हराम करते हैं। मेरा दायित्व बनता, मैं यहां नौकरी करने नहीं आया हूं, कतई नहीं। मैं यहां पे इस बात के लिए आया हूं कि अगर वो करेगा तो भुगतेगा भी फिर, और इसीलिए मैं यहां पे आया हूं कि हम लोग उससे लड़ेंगे। ये लड़ाई हमारी सामान्य लड़ाई नहीं है, ये प्रतिष्ठा की लड़ाई भी नहीं है। मुझे प्रतिष्ठा प्राप्त करनी होती तो मुझसे से ज्यादा प्रतिष्ठा अपने मठ में मिल जाती है, कोई आवश्यकता नहीं मेरे लिए। लेकिन इस प्रकार के गुमराह भरे तथ्यों को लेकर क्या बातें हैं आप लोग बोलते हैं, इस प्रकार के अनावश्यक बातों की तरफ आप ध्यान आकर आप, आप इस प्रकार की चर्चाएं करते हैं। लेकिन मैं कहना चाहूंगा, और अंत में मैं केवल एक ही बात कहना चाहूंगा, एक काठ की हंडिया बार बार नहीं चढ़ने वाली है, तो उसका समय पूरा हो गया, पूरा हो गया है, अब नहीं चलने वाला है।
तेव्हा योगींनी सांगितलं की मी इथं नोकरी करण्यासाठी आलो नाही. याचा अर्थ असा की एखादा सरकारी नोकर त्याला नोकरी करायची असते म्हणून तो काही बोलणार नाही, तो शांतपणे त्याने जवळ समजा त्याला काही दिसत असेल तरी तो काही पाहिलंय नाही म्हणणार, ऐकलंय नाही म्हणणार, चुप्पपणे तो नोकरी करत राहणार. असा मी नोकरी करण्यासाठी इथं आलो नाही.
मी जे मुख्यमंत्री म्हणून इथं आलोय ती कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली करण्यासाठी आलोय, लोकांना न्याय देण्यासाठी आलोय आणि जे काही माफिया असतील, बलात्कारी असतील, जे काही गुन्हेगार असतील त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आलोय. मला काही खुर्ची टिकवण्याचा काही मोह नाही, सत्ता टिकवण्याचा काही मोह नाही. जे मी आलोय ते मी कामासाठी आलोय, मी काम करेल. सत्ता राहील न राहील, खुर्ची राहील नाही राहील, मी याची कुठलीही पर्वा करणार नाही. हा स्पष्ट संदेश जसा विरोधकांना योगींनी दिलाय तसा भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या काही जे काही लोकांना योगी नको आणि स्वतःला मुख्यमंत्री व्हायचे अशा लोकांना सुद्धा एक संदेश आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी म्हणूनच या गोष्टीवर जे काही योगींवर प्रेम करतात किंवा योगींच्या बुलडोजर स्टाईलवर प्रेम करतात ह्या लक्षात आल्या पाहिजे, या लोकांच्या लक्षात आल्या पाहिजे की योगींना हटवण्यासाठी विरोधकांचं किती मोठं षडयंत्र आहे. तेव्हा त्यांना आता बळकटी येईल. योगींनी त्यांची पण एक काम करण्याची एक पद्धत आहे आणि स्पष्ट काही इशारे पण त्यांनी दिले. त्यांच्या कामामध्ये कुठेही बदल होणार नाही. लोकांना असं वाटत होतं की कदाचित आता ही बुलडोजर ॲक्शन होणार नाही किंवा अजून दुसऱ्या कुठल्या ॲक्शन होणार नाही, पण ज्या माणसाला प्रसिद्धीचं काही नाहीच आहे, कारण पाच पाच सात सात वेळा जो माणूस खासदार होतोय, संत योगी प्रपंच सगळं सोडलेले, अशा लोकांना प्रसिद्धीचं काही घेणं देणं नसतं. त्यांना जे काही काम दिले ते काम महत्वाचं असतं. हे यातून आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.